तर रामकृष्ण हरी सगळ्या मैत्रिणींना. तर चला आज आपण कोबीची रेसिपी बघणार आहोत खेडेगाव पद्धतीने. तर पहा इथे आपण कोबी धुवून घेतलेला आहे. तर पहा हरभऱ्याची डाळ घालायची आहे. तर हरभऱ्याची डाळ मी सकाळीच उठले उठले भिजत ठेवली होती. तर इथं स्वच्छ असा कोबी धुवून घेतलेला आहे. आपण याला मिरची, हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. तर पहा हरभऱ्याची डाळ भिजून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर चला आपण आज रेसिपी चालू करूया आता. तर पहा कढई तापायला ठेवली आहे. तर आपण याला काही जास्त काही घालत नाही बसायचं, आपण साध्याच पद्धतीने करणार आहोत, ते पण झटपट. तर पहा प्रथम मी तेल टाकले आणि मी काही जास्त तेल वापरत नाही, कारण म्हणतात ना जास्त तेल खाल्लेलं चांगलं नसतं. तर मी थोडंच तेल टाकत असते कधी पण कोणत्या पण भाजीला. तर बघा जिरी टाकायची आहे प्रथमतः, मोहरी नाही टाकत, तुमच्या मनावर. नंतर आपण ही मिरची आणि लसूण छान असं फ्राय करून घ्यायची, तेलात असं परतून घ्यायची मिरची आणि कोथिंबीर लसूण. तर पहा मिरची आणि लसूण आपण छान असा फ्राय केला ना तर मग नाही का चव येते आणि तिखट लागते भाजी. आणि जर लगेच तेलात जर मिरची टाकली वरून लगेच जर आपण मसाला वगैरे टाकला किंवा भाजी टाकली तर ती तिखट होत नाही. त्याच्यानंतर आपण भिजवलेले हरभरे, हरभऱ्याची डाळ, हरभऱ्याची डाळ शक्यतो भिजवूनच घ्यायची, म्हणजे काय होतं लवकर शिजते. आणि हरभऱ्याची डाळ भिजवताना जास्त वेळ काय लागत नाही, एक तासभर गरम पाण्यात टाकली तरी लगेच भिजून जाते. तर पहा आपण आता याच्यात हळद सुद्धा टाकणार आहोत. हे पहा मैत्रिणींनो, इथून पुढं आपण अशा छान छान भाज्या, ते पण आपल्या नाही का खेडेगाव पद्धतीने भाज्या बनवणार आहोत. तर सर्व मैत्रिणींनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, लाईक करायचे आणि शेअर करायचे, कारण तुम्हाला नवीन नवीन भाज्या पाहण्यासाठी नाही का. तर पहा इथे मी कोबी धुवून घेतलेला आहे स्वच्छ, तो पण टाकत आहे. तर पहा आपल्या ह्या Jay Jagdamba यूट्यूब चॅनलवर आपला ज्वेलरीचा सुद्धा छान छान असे व्हिडिओ येत आहेत. तर कोणत्या मैत्रिणींना जर ज्वेलरी पाहिजे असेल तर आपण तुम्ही ज्वेलरीसुद्धा घेऊ शकता आणि ऑनलाईन आहे, कॅश ऑन डिलिव्हरी नाही.
डायरेक्ट पेमेंट करायचे. व्हॉट आणि हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे नव्याण्णव साठ अकरा बेचाळीस तीस. तर पहा आपण ज्वेलरीचे पण याच्यावर व्हिडिओ टाकणार आहोत आणि लाईव्ह पण घेणार आहोत. आणि आपली रेसिपी भाज्या भाज्या पण एक अर्धी भाजी जसं वेळ भेटेल तशी भाजी पण तुम्हाला याच्यावर दाखवली जाईल. अशी छान अशी परतून घ्यायची कोबी टाकल्यावर त्याला पाणी सुटतं. पहा छान असं पाणी पण सुटलेलं आहे. आणि त्यात जास्त पाणी टाकायचं नाही. आपण जे पाणी असतं ना ते जास्त नाही टाकायचं. त्याला मीठ टाकलं की आपोआप पाणी सुटतं भाजीला. कारण कमी पाण्यात जर भाजी शि-, शिजवली ना टेस्टी लागते. तर पहा मी आता जेवढं पाहिजे तेवढंच मीठ टाकणार आहे. चवीपुरतं मीठ टाकायचे. आणि पहा माझा ब्लाऊजचं पण आहे, मी पहिले पण ब्लाऊजचे एक दोन व्हिडिओ टाकले. मला काय अशी जास्त फॅन्सी डिझाईनचे ब्लाऊज नाही ती, पण मला जेवढ्या डिझाईन वगैरे येतात ना तेवढे एक अर्धा ब्लाऊजचा पण माझा व्हिडिओ येईल. तर आपल्या भाजीचा पण व्हिडिओ येईल. आणि आपली ज्वेलरी तर आहेच आहे. आपण ज्वेलरीसाठी लाईव्ह घेणार आहोत थोड्या दिवसातच. मी रात्री केला होता लाईव्ह जॉईन, पण काय तुम्ही कनेक्ट नाही झाले. पण तरी सर्व मैत्रिणींनी खूप छान असा प्रतिसाद द्यायचा आहे, लाईव्ह जॉईन करायचा आहे. आणि आपल्या रेसिपी भाज्या पाहण्यासाठी सर्व मैत्रिणींनी चॅनलला सबस्क्राईब करायचे, लाईक करायचे आणि शेअर करायचे. आपला व्हॉट्सअप नंबर राहणार आहे नव्याण्णव साठ अकरा बेचाळीस तीस. तर ज्यांना कुणाला कॉल करायचा असेल ज्वेलरीसाठी तरी तुम्ही बिनधास्त करू शकता, तुमचा कॉल कोणत्याही वेळेस उचलला जाईल. आता पहा मी याला पाणी अजिबात टाकलेलं नाहीये, मीठ टाकले, खूप छान असं परतून घेतले. तर याच्यावर आहे ना झाकण ठेवायचे, याच्यावर झाकण ठेवायचे. आणि पहा सुरुवातीला भाजी शिजवताना मोठा गॅस करायचा आहे, एक दोन तीन मिनिटात परत पाहायचे. नंतर भाजी शिजत आली की मग छोट्या गॅसवर छोट्या फ्लॉवरवर भाजी शिजवायची, खूप छान अशी भाजी होते. तर पहा आता दोन, दोन ते तीन जास्त मिनटं झालेले आहेत, एक चार पाच मिनटं झालं असेल. तर आपण आता पाहूया भाजी कशी झाली. तर पहा भाजी निम्मी अशी शिजत आलेली आहे आणि याच्यात बघा कुठल्याही प्रकारचं पाणी पाण्याचा वापर केलेला नाही. पहा भाजी खूप छान अशी झाली आहे. तर आता अजून थोडीशी एक दोन तीन मिनटं अजून एक ठेवावं लागणार आहे, मग भाजी छान शिजेल. तर बा याच्यात तुम्हाला कसल्याही प्रकारचं पाणी दिसत नाही, बिना पाण्याची भाजी शिजवायची आहे. मीठ मीठ टाकलं ना की आपोआप भाजीला पाणी सुटतं. त्यात आपण डाळ भिजून घेतलेली आहे, <coughs> परत भाजी धुवून घेतलेली आहे, मग ते पण ओलं आहेच ना, आणि त्यात मीठ ॲड केले, मग त्याच्यामुळे आपल्याला काय झालं पाणी टाकायची अजिबात गरज लागलेली नाही आहे. तर आता काय झालं, निम्मी भाजी शिजलेली आहे. तर आता राहिलेली भाजी आपण स्लो गॅसवर शिजवायची आहे, ते पण दोन तीनच मिनटं. तर पहा आपली भाजी आता शिजलेली आहे. तर आपण पाहूया. मी मंद आचेवर ठेवलेलं आहे, गॅसची फ्लेवर कमी केलेली आहे. तर बघा छान अशी भाजी शिजलेली आहे. बघा पाणी न वापरता बिना पाण्याची कोबीची भाजी शिजवलेली आहे. बघा छान दिसते. <clears throat> मी तुम्हाला प्लेटीमध्ये काढून दाखवते. बघा डाळ वगैरे सगळं आहे. बघा खूप छान अशी भाजी आहे. तर चला तुम्ही सुद्धा अशीच भाजी करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की माझी मी तुम्ही केलेली भाजी कशी झाली, माझ्यासारखी झाली की नाही. तर पहा आपण मी आज एक छोटा ब्लाऊज शिवणार आहे देवीचा. तर मी तो ब्लाऊजसुद्धा तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. तर चला नेक्स्ट टाईम.